राणा व कडू वाद गेले काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अमरावतीच्या सायन्स कोर मैदानाच्या आरक्षणावरून मोठा वाद निर्माण होणार आहे. उद्या नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ अमित शहांची सभा या मैदानावर होणार असल्याचा दावा राणा यांनी केला आहे. तर बच्चू कडू यांनी उमेदवाराची प्रचार सभा देखील याच ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कडू आणि राणा एकमेकांविरोधात उभे ठाकल्याचे पाहायला मिळत आहे. बच्चू कडू यांनी हे मैदान आरक्षित केले असून त्याच मैदानावर राणा यांनी ताबा घेतल्याचे पाहायला मिळाले आहे. मात्र रवी राणा यांच्याकडे परवानगी नसताना अमित शहा यांच्या सभेसाठी राणांनी सभामंडप उभारला आहे. तर आज प्रशासनाने आम्हाला मैदान खाली करून द्यावे, अन्यथा एक लाख शेतकरी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे.
अहो, तिथे जे पंडाल आहे ते आपला आहे की त्यांचा आहे?
आर तो नवनीतजी राणाचा आहे.
समजा तो हटला नाही तर उद्या आपली भूमिका काय राहणार?
आम्ही एक लाख लोक येणार आहोत. एक लाख लोक कलेक्टर ऑफिससमोर जाऊन बसणार आहोत.
हा मंडप उभारण्यासाठी मला रवी राणा यांनी सांगितले आहे. तीनशे बाय सहाशे स्क्वेअर फूटचा मंडप उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. तर पंचवीस हजार खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती रवी राणा यांनी ज्यांना मंडपाचे काम दिले आहे ते राजेंद्र महाजन या डेकोरेशन संचालकाने दिली.
हा जो पेंडॉल आहे, या पेंडॉल उभारणीचं काम तुम्ही कधीपासून सुरू केलेलं आहे आणि कोणाच्या वतीने सुरू केलेलं आहे?
माझं नाव राजेंद्र महाजन आहे. महाजन डेकोरेशन माझी फर्म आहे कंवरनगर अमरावतीमध्ये. आणि हा जो पेंडाल उभारणीचं काम श्री रविभाऊ राणा यांनी मला दिलेला आहे आणि चार दिवस झाले पेंडालचं काम चालू आहे. हा मंडप तीनशे बाय सहाशेचा मंडप आहे आणि त्याच्या हिशोबाने ते पंचवीस हजार चेअरची व्यवस्था आतापर्यंत सांगितली होती, ती तयार चालू आहे आणि काही सोफे पण आहे, दोन तीनशे सोफे राहील. असं हे खाली मला लाईट, पंखे, साऊंड सिस्टीम असं पूर्ण ऑर्डर श्री रविभाऊ राणा यांनी दिलेला आहे मला आणि त्याचं काम चालू आहे.
कधीपर्यंत पूर्ण होईल?
आज संध्याकाळी मी पूर्ण ओके द्यायचं त्यांच्याशी बोलून चुकलेलं आहे. आज संध्याकाळी पूर्ण होऊन जाईल.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.